नमस्कार नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमच्या सगळ्यांची लाडकी चिंकी आले एक नवीन व्हिडिओ घेऊन. अहो परीक्षा संपली माझी काल. काल शेवटचा भूगोलचा पेपर होता, पण मी काय बाई लिहिलाच नाही तो. अहो घाबरू नका, लिहिला नाही म्हणजे काही मी पेपरलाच गेले नाही वगैरे असं नव्हे. ऐका सांगते, म्हणजे ते काय झालं माहितीये का, परवा नाही का मिंकी आलेली आणि तिने घाबरवलं मला की मी पासच होणार नाही परीक्षेत वगैरे आणि मी काय पुढच्या वर्गातच जाणार नाही असं सांगून गेली मला सगळं. ती गेल्यानंतर मी ह्या गोष्टीवर खूप विचार केला. मग माझ्या असं लक्षात आलं, जर मी उद्या परत भूगोलचा पेपर लिहिला तर मी भूगोलचा पेपर दोनदा लिहिल्यासारखा होईल नाही का? नागरिक शास्त्राला शून्यच मार्क मिळणार मला, कारण मी तो काही पेपरच नाही लिहिला. त्यामुळे मग मी ती सेम आयडिया काल परत वापरली बरं का. सगळे भूगोलाचे प्रश्न व्हाईटनरने खोडून त्यावर नागरिक शास्त्राचे प्रश्न लिहिले आणि त्याची उत्तरं लिहिली भराभरा सगळी. बापरे, फार मोठं संकट टळलंय. नशीब मला वेळेवर आयडिया सुचली, आता काही खरं नव्हतं माझं. आता काय कळणार आहे कुणाला? हा, जर कोणी म्हटलं अरे नागरिक शास्त्राच्या पेपरच्या गठ्ठ्यामध्ये चिंकीचा भूगोलचा पेपर कसा गेला, तर मी सांगेन ती तुमची चूक आहे, तुम्हीच माझे पेपर इकडे तिकडे केले असतील, बघा नीट. एक काम करा, भूगोलाच्या पेपरच्या गठ्ठ्यात माझा नागरिक शास्त्राचा पेपर शोधा बरं, असेल बघा, तो त्यांना मिळणार. माझे दोन्ही पेपर तपासले जाणार आणि मला पैकीच्या पैकी मार्क मिळणार. अहो आमचा ना फॅन बिघडला होता. मग आई बाबा काय म्हणाले की इतर कोणाला तरी बोलावण्यापेक्षा आपल्या चाळीतले ते झंप्या काका आहेत ना, त्यांना बोलवूया. अहो झंप्या काका ना कुठलीही वस्तू दुरुस्त करतात बाई, फार नॉलेज आहे त्यांना ह्या बाबतीत. मग मी झंप्या काकांना निरोप दिला की तुम्हाला कधी पण वेळ असेल तेव्हा या, आम्ही आहोत घरी. तसे ते आले आणि टेबलावर चढले. आई आतमध्ये काहीतरी स्वयंपाकाचं करत होती. मला म्हणाली, चिंकी बाबा पण नाहीयेत घरात, तू जरा लक्ष ठेव, ते कसं काम करतायत काय करतायत ते बघ नीट. तसं मी आईला म्हटलं ओके ओके, मी ठेवते लक्ष त्यांच्यावर. त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली आणि मीही घारीसारखी त्यांच्यावर नजर ठेवून बसले.
अहो, पुढच्या काही क्षणातच मी ऑकवर्ड झाले. माझी वर बघायची सुद्धा हिंमत होईना, कारण बाई कसं सांगू तुम्हाला, अहो झंप्या काका एकतर लुंगी घालून आलेले आणि त्यांनी लुंगीच्या आत जांग्याच घातला नव्हता. अहो जांग्या म्हणजे मोठी चड्डी. मी म्हटलं आता हे झंप्या काका एकतर पडले वयाने मोठे, ह्यांना काय सांगणार मी, त्यांना अक्कल नको का? आणि आईला सांगायचं म्हणजे परत मार खायचा. मी म्हटलं मरू देत, त्यांचं ते काम होईपर्यंत मी कशी तरी कळ काढली. तसं त्यांचं काम वगैरे संपलं. आई मला म्हणाली, चिंकी त्यांचे किती पैसे झाले ते देऊन टाक बरं. तसं मी विचारलं, किती झाले तुमचे पैसे? ते म्हणाले पन्नास रुपये झाले चिंकी. मी गेले आतमध्ये, आईच्या पर्स मधनं शंभरची नोट काढली आणि त्यांना देऊन टाकली. तसे झंप्या काका मला म्हणायला लागले, अगं चिंकी पन्नास रुपये झाले, तू आता शंभर देतेस, माझ्याकडे काही सुटे वगैरे नाहीयेत बरं. मी त्यांना म्हटलं नकोत मला परत पैसे, एक काम करा, ते पन्नास कामाचे ठेवा आणि वरती जे पन्नास दिलेत ना त्यातनं एक चांगली जांघ्या विकत घ्या आणि घाला, उगाच लोकांना दर्शन. काय बाई बोलायचं. तसं ते रागाने मोठ्या आवाजात आईला म्हणाले, वहिनी येतो मी, झालाय बरं का तुमचा फॅन दुरुस्त, आणि ही तुमची चिंकी अत्यंत आगाऊ आणि उद्धट पोरगी आहे, मी काही परत तुमच्याकडे कामाला येत नाही, निघतो बाय, असं म्हणून निघून गेले ते. मी म्हटलं हे बरं आहे, चोराच्या उलट्या बोंबा. तशी आई आली स्वयंपाकघरातनं, मला म्हणाली, चिंकी काय झालं गं अचानक त्यांना, परत येणार नाही असं का म्हणाले ते? मी म्हटलं मला काय माहिती, त्यांनाच विचार जाऊन. आणि आई त्यांनी शंभर रुपये नेले बरं का, पन्नास दिलेच नाहीयेत परत, अशी मीच आईकडे तक्रार केली त्यांच्या विरुद्ध. बरं, आणि आता मी जे काही तुम्हाला सांगितलं ते आपलं टॉप सिक्रेट आहे बरं का, तुमचं आणि माझं, तुम्ही सांगू नका कोणाला, आईला माहिती नाहीये माझ्या, नाही तर एवढ्या आत तुडवलं नसतं मला. आई गाढवे, ऐकलं मी सगळं. आणि काय आहे हे, हे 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 काय आहे कॅमेरा वगैरे? हा, कोणाशी बोलतेस तू याच्यावर? बंद कर, बंद कर, नाही तर तुला ह्या लाटण्यान फोडून काढेन मी आज. हा करते करते बंद. चला मी निघते, आपण भेटू परत, तोपर्यंत बाय बाय.